आठ मार्च जागतिक महिला दिन हा दिवस महिलांच्या संघर्षाचा, त्यागाचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. आपल्या समाजात महिला फक्त घराच्या चौकटीत मर्यादित न राहता शिक्षण, विज्ञान, क्रीडा, व्यवसाय, प्रशासन अशा विविध क्षेत्रात यशस्वीपणे आपली छाप उमटवत आहेत. पूर्वी महिलांना अनेक बंधनं होती, पण त्यांनी आत्मविश्वास आणि मेहनतीच्या जोरावर प्रत्येक क्षेत्रात स्वतःचे अस्तित्व सिद्ध केले. सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, किरण बेदी यांसारख्या महिलांमुळे आपल्याला प्रेरणा मिळते. पण केवळ काही महिलांचा सन्मान करून आपली जबाबदारी पूर्ण होत नाही. प्रत्येक स्त्रीला समान हक्क, संधी आणि आदर मिळायला हवा हे उद्दिष्ट समोर ठेवून राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूल येथे महिला दिन साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमात शाळेतील शिक्षकांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी प्राजक्ता चौधरी हिने महिला दिनाची सुरुवात, इतिहास तसेच महत्त्व आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना सांगितले.